नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. जगात लोकांची विभागणी दोन प्रकारात केली जाऊ शकते. एक दुपारी झोपणारे आणि दुसरे दुपारी न झोपणारे. पुण्यामध्ये दुपारी दुकानं बंद असतात म्हणून हा नेहमी एक चर्चेचा विषय असतो. दुपारी झोपणं हे आरोग्यासाठी चांगलं की घातक हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर साहित्य बघितलं तर त्याच्यामध्येही आपल्याला हे दाखले सापडतात की Albert Einstein, Leonardo da Vinci, Winston Churchill ही सगळी मंडळी दुपारी झोपायची. जर आत्ताच्या काळातली लोकं म्हटली तर आपले माजी पंतप्रधान Atal Bihari Vajpayee, Elon Musk, Warren Buffett, Bill Gates या सगळ्या मंडळींनी आम्ही दुपारी थोडा वेळ आराम करतो हे मान्य केलंय. आरोग्य क्षेत्रामध्ये जे संशोधन झालंय ते असं सांगतं की दुपारी थोडा वेळ आराम करण्याचे शरीराला, मेंदूला, स्नायूंना अनेक प्रकारचे फायदे आहेत. यातला सगळ्यात पहिला फायदा हा आहे की दुपारी झोपल्यामुळे आपल्या मेंदूचं जे एजिंग होतं, आपल्या वय वाढल्याप्रमाणे मेंदूमध्ये जे बदल होतात ते काही प्रमाणात दुपारी थोडा वेळ आराम केल्यामुळे ते स्लो होतात, कमी होतात आणि स्मरणशक्ती दांडगी होते. दुपारच्या झोपेमुळे वेळ जे स्नायू रिलॅक्स होतात त्याच्यामुळे तुम्हाला स्नायूंमध्ये जी वाढ अपेक्षित असते ती होऊ शकते. दुपारच्या आरामामुळे तुमचा मूड चांगला राहतो, नैराश्यापासून संरक्षण मिळतं. एवढेच नव्हे तर संशोधनामध्ये हेही सिद्ध झालंय की दुपारी थोडा वेळ आराम केल्यामुळे हृदयरोगही टळू शकतो. याशिवाय तुम्ही जर जास्त वेळ काम करणारे असाल तर दुपारच्या आरामानंतर तुम्ही ताजेतवाने होऊन तुमच्या कामामधली इफिशियन्सी म्हणजे तुमच्या कामातलं जो वेग आहे तोही वाढतो. त्यामुळे जपानमध्ये बऱ्याच ठिकाणी कामगारांसाठी, काम करणाऱ्यांसाठी दुपारी झोपण्याची वेगळी सोय केलेली आहे. एवढंच नव्हे तर meta म्हणजे facebook, गुगल, सॅमसंग या ठिकाणीही काम करणाऱ्या लोकांसाठी दुपारी झोपण्यासाठी वेगळे पॉड्स निर्माण केलेले आहेत. आणि या सगळ्या मल्टीनॅशनल्सचं असं निरीक्षण आहे की दुपारी थोडा वेळ आराम करण्याची मुभा दिल्यामुळे तिथे काम करणाऱ्यांच्या क्षमतेमध्ये कित्येक पटीने वाढ झाली आहे. भारतामध्येही पश्चिम बंगाल, गोवा, पुणे इथे थोडा वेळ दुपारी आराम करण्याचं एक सवय आहे. स्पेनमध्ये तर या गोष्टीला जेवण झाल्यावर 1 तासानंतर आराम करण्याच्या प्रथेला सिएस्टा असं म्हटलं जातं आणि हे याच्याकडे अत्यंत मानाने पाहिलं जातं. दिवसाची वेळ काय असली पाहिजे? पॉवर नॅपच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे, टायमिंग is the key. तुम्ही दुपारी जेव्हा आराम करता तेव्हा त्याचा काळ असला पाहिजे 25 ते 30 मिनिटं. 30 मिनिटाच्या पुढे तुम्ही दुपारी कधीही आराम करू नये, नाहीतर ते कदाचित शरीरासाठी घातकही ठरू शकतं. 30 मिनिटच का, ह्याचं एक थोडंसं विज्ञान समजून घ्या. आपल्या झोपेच्या काही स्टेजेस असतात. याची पहिली जी स्टेज असते ती असते लाईट sleep, जी असते 5 ते 7 मिनिटाची. म्हणूनच थ्री इडियट्स मधला व्हायरस हा 7 मिनिटं झोपायचा. बऱ्याचदा तुम्हाला जर अगदीच वेळ नसेल तर कधी कधी तुम्ही 7 ते 8 मिनिटं, जास्तीत जास्त 10 मिनिटंही झोपू शकता. बऱ्याच तुम्ही प्रवासामध्ये अनुभव घेतला असेल की तुम्हाला एक डुलकी लागते, 8-10 मिनिटामध्ये तुम्हाला जाग येते आणि तुम्हाला अचानक खूप फ्रेश वाटू लागतं. तर या लाईट स्लीपची ही सायकल 8-10 मिनिटात पूर्ण होते. त्याच्यामुळे दुसरी झोपेची स्टेज असते ती असते 20 ते 25 मिनिटं. याच्यानंतर मात्र म्हणजे पहिले 5-7 मिनिटं आणि नंतर 20-25 मिनिटं ही ह्या दोन स्टेज गेल्यानंतर ही थोडीशी डीप sleep असली इतकी गाढ नसते. 30 मिनिटांनंतर मात्र अत्यंत गाढ झोप तुम्हाला लागते, ज्याच्यातून तुम्हाला उठणं अवघड जातं. म्हणून तुम्ही अनुभव घेतला असेल की तुम्ही कधी दुपारी झोपला असेल, जर तुम्ही 30 मिनिटाच्या पुढे झोपला असेल तर तुम्हाला उठल्यावरती थकवा आल्यासारखं वाटतं, तुम्हाला लवकर उठवत नाही. याचं हेच कारण असतं. म्हणून 30 मिनिटाचा अलार्म लावा आणि मगच दुपारी आराम करा, दुपारी थोडीशी झोप घ्या. दुपारची झोप आपण दिवसाच्या कुठल्या वेळेला घेतो याला खूप महत्त्व आहे. शक्यतो ही वामकुक्षी दुपारची झोप ही 4 वाजेच्या आधी तुम्ही घेतली पाहिजे. 4 वाजेच्या नंतर जर तुम्ही झोपलात तर तुमच्या रात्रीच्या झोपेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून 4 पर्यंत ही झोप तुमची पूर्ण व्हायला पाहिजे आणि शक्यतो जेवणामध्ये आणि दुपारच्या या झोपेमध्ये कमीत कमी 1.5 ते 2 तासाचं अंतर तुमचं असलं पाहिजे. दुपारी आराम करणं कसं फायदेशीर आहे याच्याबद्दल मनात कुठलाही किंतु बाळगू नका. दुपारची झोप कशी आणि का महत्त्वाची आहे ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर कुठलाही किंतु मनात न आणता वेळ काढून दुपारी थोडा वेळ तरी आराम करा. त्याने नक्कीच तुमच्या कार्यक्षमतेवर आणि तुमच्या आयुष्यावर एक सकारात्मक परिणाम होईल. धन्यवाद.